नमस्कार, सुरेखास किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला अशी एक वेगळी रेसिपी करून दाखवणार आहे जी विदर्भामध्ये खूप फेमस आहे आणि विदर्भामध्येही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर अशी ही वेगळी रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर याला आमच्या इकडे कढी गोळा भात असं म्हणतात. म्हणजे हे भातासोबत गोळे खाल्ले जातात आणि त्यासोबत कढी, तर ही खूप खायला छान लागते. तर अशी ही कढी गोळा भात आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आणि एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर अशी दोन प्रकारची डाळ घ्यायची आणि ही डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही डाळ छान अशी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि छान असं चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यामुळं याची पूर्ण पावडर अशी निघून जाते आणि 2-3 पाण्याने ही डाळ मस्त धुवून घ्यायची. डाळ आपल्याला छान भिजायला ठेवायची आहे. त्यासाठी मी इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आणि 3 तासासाठी आपल्याला ही डाळ छान भिजवून घ्यायची. तर मस्त अशी ही डाळ भिजलेली आहे, तर मस्त नरम झालेली आहे. तर आता यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी इथं मी एक चाळणी घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. म्हणजे यामधलं पूर्ण पाणी निथळलं जातं किंवा झरल्या जातं. तशी ही डाळ झरू द्यायची आहे. ही डाळ आपल्याला अगदी कोरडी करून घ्यायची आहे. तर कोरडी करण्यासाठी आपल्याला ही डाळ एका सुती कपड्यावर टाकून घ्यायची. तर इथं मी एक सुती कापड घेतलेला आहे आणि यावर आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. मस्त या कपड्याने डाळ पुसून घ्यायची, म्हणजे याचं पूर्ण पाणी आपल्याला पुसून घ्यायचं आहे. अशी एकदम कोरडी करून घ्यायची आणि 15 मिनिटासाठी ही डाळ फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. आपली डाळ सुकेपर्यंत आपण कढी करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथं 200 ग्राम दही घेतलेलं आहे. हे दही छान रवीने घोटून घ्यायचं, नाहीतर मग असं मिक्सरमध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथं मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये बेसन टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी 3 चम्मच बेसन टाकलं. तर घट्ट पातळ जशी तुम्हाला कढी हवी त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये बेसन टाकून घेऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला एक वाटणसुद्धा करायचं आहे. तर इथं मी 10-15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या अशा तोडून टाकायच्या, म्हणजे त्या लवकर बारीक होतात. आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. एक कढीपत्त्याचं मी इथे काडी घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आणि हे वाटण आपलं तयार करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे वाटण छान असं तयार झालेलं आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये एक माप तेल टाकून घेतलेलं आहे.
आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकायची. ही छान तडतडली की मग यामध्ये आपल्याला मेथीचे दाणे टाकून घ्यायचे आहे. इथं मी अगदी अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले आणि हे वाटण आपण केलेलं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं. तुम्हाला यामध्ये कांदासुद्धा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि अगदी थोडं आपल्याला यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग टाकला किंवा नाही टाकला तरी चालू शकतं, पण हिंगामुळं आपल्या कढीला स्वाद आणि चव खूप छान येते, तर त्यामुळं थोडा हिंग यामध्ये वापरायचा. अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हे छान सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजल्या गेलं की यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व दही यामध्ये टाकून घेऊयात आणि भरपूर असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कढी घट्ट पातळ जशी हवी तर त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथं मी कढी पातळच करत आहे, त्यामुळं मी इथे भरपूर असं पाणी यामध्ये वापरलेलं आहे. बरेच जण कढी अशी घट्ट बनवतात, त्यामुळे थोडं बेसन जास्त वापरायचं म्हणजे कढी घट्ट होते. आणि कढीचा अंदाज घेऊन त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा इथं मी साखर घेतलेली आहे. थोडी यामध्ये साखर टाकली की कढी छान चविष्ट लागते. आंबट जास्त दही असलं तर थोडं गोडसर ही कढी आपल्याला लागते. तर छान अशी कढीला उकळी येऊ द्यायची आहे आणि याला मस्त उकळी आलेली आहे. जास्त उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर कढी फुटल्यासारखी होते. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. यावर थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने कढी फक्त थोडी वर येऊ द्यायची आणि लगेच बंद करायचा गॅस. तर आता ही आपली कढी तयार झालेली आहे. तर इथं डाळ पण छान सुकलेली आहे, अगदी ही डाळ कोरडी झालेली आहे. तर 15 ते 20 मिनटं ही डाळ छान फॅनखाली सुकली आहे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आणि मिक्सरला लावून थोडी जाडसर वाटून घ्यायची आहे, जास्त बारीक करायची नाही. तर बघा अशा पद्धतीने ही डाळ करायची. थोडी ओलसर असली तर आणखी सुकू द्यायची आहे, म्हणजे यापेक्षाही आणखी कोरडा असा भरडा तयार होतो. तर आता ही डाळ अशा पद्धतीने इथे वाटून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर दुसरी राहिलेली डाळ पण आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर पूर्ण डाळ मी इथं मस्त अशी वाटून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत, त्यासाठी मी इथं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे, आणि हे सर्व आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हे चुरून घ्यायचं आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी हा गोळा तयार करून घेतला आणि याचे आपल्याला मुटके करून घ्यायचे. त्यासाठी मी इथं हाताला थोडं तेल लावून घेतलं, म्हणजे ते हाताला चिटकत नाही. आणि अशा पद्धतीने याचे मुटके करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही असे गोल चापट करून घेऊ शकता. तर आता हे सर्व आपण मुटके करून घेऊयात. इथं आता मी सर्व या मिश्रणाचे मुटके करून घेतलेले आहेत. तर बघा किती छान दिसत आहेत हे मुटके. लहान मोठे तुम्हाला जसे करायचे तसे तुम्ही करू शकता. तर मी इथं गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं. छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. त्यावर आपल्याला एक चाळणी ठेवायची आणि चाळणीला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे मुटके ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मुटके यामध्ये ठेवून घेऊयात. यावर मी सर्व असे हे मुटके ठेवून घेतलेले आहेत आणि हे आपल्याला 10 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटं झालेली आहे. मुटकेसुद्धा छान असे वाफवून झाले, आतपर्यंत छान असे शिजलेले आहेत. तर आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बघा मस्त असे हे मोकळे होत आहेत. तर आता हे आपण पूर्ण काढून घेऊयात आणि थोडे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथं मी पूर्ण हे काढून घेत आहे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण असे चुरा करून घ्यायचे. तर हे थंड झाल्यावरच चुरा करायचे. गरम गरम तुम्ही हे काढले तर हातसुद्धा भाजू शकतो, त्यामुळे छान असे थंड होऊ द्यायचे आणि याचा चुरा करून घ्यायचा आहे. तर इथं मी याचा चुरा करून घेत आहे. हे पूर्ण असं चुरून घेतलं की याचा छान भरडा तयार होतो. तर बघा अशा पद्धतीने मोकळं मोकळं झालेलं आहे. तर अगदी मोकळं बेसन आपण करतो त्या पद्धतीने हे तयार झालं. आणि इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी असं भरपूर तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे 1 ते 1.5 वाटी यामध्ये मी तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे. तर असं हे आपल्याला भातावर टाकण्यासाठी जिरं मोहरीचं तेल करून घ्यायचं. तर इथं मी हे तेल काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मी आणखी 2 माप असं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे.
आणि एक कढीपत्त्याची काडी घेतली तर त्याची पानं टाकायची आणि एक चमचा लसूण पेस्ट टाकायची आहे आणि हे छान असं लालसर भाजून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला तिखट मीठ असं काहीच टाकायचं नाही, कारण आपण जो भरडा बनवला तर त्यामध्ये आधीच आपण तिखट मीठ हळद सर्व टाकलेलं आहे आणि हा भरडा यामध्ये टाकायचा आहे. तर हा तेलामध्ये परतवून घ्यायचा, म्हणजे मस्त असा हा तेलामध्ये छान परतला जातो आणि तो खायला खमंग लागतो. तर इकडे हा भरडा किंवा याला गोळा म्हणतात, तर या पद्धतीचा गोळा आमच्या भागामध्ये केला जातो. तर वेगवेगळ्या भागामध्ये कढी गोळे वेगळे केले जातात. तर हा गोळा आहे, तर हा भातावर टाकून खातात आणि त्यासोबत कढीसुद्धा खातात. तर ही कढी भात गोळा हा खूप छान लागतो खायला. यावर थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि छान परतवून घ्यायचं. तर आता हा गोळा मस्त तयार झालेला आहे. तर अगदी मोकळा मोकळा असा तयार झाला. तर हा भात पण मी आधीच शिजवून घेतलेला आहे. तर हे खाताना अशा पद्धतीने खायचं. तर भात घ्यायचा आणि गोळासुद्धा यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे हा भरडा घ्यायचा आणि त्यासोबत कढी घ्यायची आणि वरून भातावर मस्त हे गरम तेल टाकायचं आहे. हे जिरं मोहरीचं तेल भातावर टाकायचं आणि त्यावर हा गोळा टाकायचा आहे आणि त्यासोबत मस्त कढी खायची. तर बघा अशा पद्धतीने भातावर हा गोळा टाकला जातो, म्हणजे हा भरडा यावर टाकला जातो आणि असा कालवून घेतात आणि तो खाल्ला जातो. यामध्ये कढीसुद्धा टाकून खातात किंवा तुम्ही कढी तोंडी लावली तरी चालतं. तर हे खूप छान लागतं खायला. तर संध्याकाळच्या वेळेला भाजी पोळी करायची नसेल त्या टायमाला तुम्ही हा कढी गोळा भात करून खाऊ शकता, खूप मस्त लागतो. किंवा तुम्ही कोणत्याही सणावाराला सुद्धा हे करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एक वेगळी रेसिपी करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.